नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Shilpa's Kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इकडे चार मोठे बटाटे घेतलेत उकडलेले, सालं काढून ते कापून घेतलेत. दोन कांदे घेतलेत छोटे, राई, जिरं, हळद, मिरची, मिरच्या तीन चार घेतलेत मी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मी इथे मॅगी मसाला वापरणार आहे. आता मी इथे एका कढईमध्ये दोन पळ्या तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे मी राई टाकणार आहे फोडणीला, जिरं, कढीपत्ता आणि मिरची. राई जिरं सगळं हे तडतडल्यावर कांदा टाकणार आहे. आता कांदा इथे आपण थोडा परतायचा आहे गुलाबी होईपर्यंत. गॅस थोडासा इथे मी फास्ट केला आहे. कांदा इथे आता आपला भाजला आहे. आता मी याच्यात थोडीशी हळद टाकते. आणि मी इथे दोन चमचा मॅगी मसाला टाकते. मॅगी मसाल्यामुळे या भाजीची चव एकदम छान होत लागते. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. हे सगळं टाकल्यावर आपण एकदा पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता मी इकडे उकडलेले बटाटे टाकते ह्याच्यावर. आता बटाटे टाकल्यावर आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
ही आता भाजी मी परतून घेतलं, तर ह्याच्यावर पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवून वाट बघायची आहे. इथे थोडं मध्ये झाकण काढून आपण भाजी ढवळून घ्यायची आहे. आणि एक थोडा वेळ आपण एक ते दोन मिनटं ठेवायची भाजी. इथे आता ही आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता इथे मी याच्यावरून कोथिंबीर घालते आणि आता गॅस बंद करायचा आपण. ही बघ आपली इथे ब बटाट्याची भाजी तयार आहे. ह्याच्यामध्ये आपण मॅगी मसाला टाकल्यामुळे ह्याची चव थोडी वेगळी लागते छान. तुम्ही बटाट्याची भाजी नक्की करून पहा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.